आपल्या सर्वांचे स्नेही माननीय प्रवीणजी सरदेशमुख या या सत्कार समारंभासाठी उपस्थित महाराष्ट्राचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री माननीय संजयजी बनसोडे साहेब, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि बी बाटू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटीचे कुलगुरू माननीय डॉक्टर कारभारी काळेसाहेब, व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र आमदार अभिमन्यूजी पवार साहेब, माझे मार्गदर्शक माननीय विवेकजी देशपांडे साहेब, या ठिकाणी लोकसत्ताचे मराठवाड्याचे ब्युरो चीफ माननीय सुहासजी सरदेशमुख साहेब आणि व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, आज या प्रवीणजीची निवड झाली आणि निवड झाल्यानंतर आम्ही प्रत्येक जण म्हणजे आता माझा वैयक्तिक त्यांचा स्नेह म्हणून मी त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम घ्यायचा ठरवला. असाच विषय प्रवीण कस्तुरीच्या बाबतीत आणि असंच आम्ही चर्चा करत असताना जगन्नाथ पाटील आहेत, माधवराव पाटील आहेत, ते म्हणले की बाबा आम्हाला सत्कार करायचा आहे. मग आम्ही ठरवलं की बाबा सगळ्याचा एक कॉमन आपण चांगला कार्यक्रम करू आणि म्हणून या ठिकाणी हा सत्कार आपण करतोय. पण हे ठरवत असताना आमच्या सगळ्याच्या समोर एक नाव आलं की कुणाच्या हाताने हा सत्कार करायचा आहे आणि त्यावेळेस सगळ्यांच्या वतीने एकच नाव आमच्या सगळ्यांच्या तोंडून आलं, ते माननीय आपले नेते संजयजी बनसोडे साहेब. आणि आता ते सांगतील, पण अतिशय अडचणीतून ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचं कारण आहे की दोन वेळेस कार्यक्रमामध्ये त्यांना बदल करायची वेळ लागली आणि काल तर माननीय मोदीजीच्या कार्यक्रमात ते होते आणि तिथून येणं शक्यच नव्हतं. पण त्यांनी काय काय कसरती केल्या ते सांगतील त्यावेळेस. पण आम्हा सगळ्यांना असं वाटलं की त्यांना बोलवलं पाहिजे आणि त्याचं कारणही असं होतं की कायम कामात वगैरे असणारा माणूस संजयजी बनसोडे, कुठलाही पक्ष वगैरे आता तुम्ही आता आपल्याकडे आलेले जरी असले तरी पक्ष हे आमच्या मैत्रीमधला कधीच अडसर ठरला नाही आणि प्रत्येकाच्या कामाला मदतीला येणारा माणूस आणि कायम कामात असणारा माणूस म्हणून त्यांच्या हाताने आणि कायम लोकांना मदत करणारा, कायम कामात असणारा माणूस प्रवीण सरदेशमुख म्हणजे कदाचित शब्द मोठा होईल पण एका कर्मयोगाचा सत्कार दुसऱ्या कर्मयोगाच्या हाताने व्हावा म्हणून आज हे आम्ही संजयजी बनसोडे साहेबांच्या हस्ते हा सत्कार या ठिकाणी ठरवला. माननीय कुलगुरू साहेब या ठिकाणी आहेत. आज प्रवीणजी सरदेशमुखांचा एका विद्यापीठाचे कार्यकारी समितीचे सदस्य म्हणून जरी आपण या ठिकाणी सत्कार करत असलो तरी आम्हा सगळ्यांसाठी एक चालतं बोलतं विद्यापीठ आहे. कुठल्याही गोष्टीत अडचण आली की प्रवीणजी सरदेशमुख आम्हाला एकच माहिती आहे आणि सब मर्ज की दवा एक माननीय प्रवीणजी सरदेशमुख अशी आमची सर्वांची परिस्थिती असल्यामुळं आमच्यासाठी ह्या चालता बोलता विद्यापीठाचा या ठिकाणी सत्कार होतोय. समोर बसलेल्या पन्नास टक्के लोकांना यातला अनुभव आला असेल की कुठल्या ना कुठल्या कारणानं प्रवीणजीची मदत या ठिकाणी झाली आहे. प्रवीणजी म्हणजे एक कट्टर स्वयंसेवक आहे, निस्सीम सावरकर भक्त आहे, भारतीय वास्तुशास्त्राचा अभ्यास केलेला एक अभ्यासक आहे. साहित्य, कला, संस्कृती, अभियंता, सामाजिक क्षेत्र म्हणजे सगळ्याच क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम आहे. आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये तर अनेक लोकांना मदत केली, अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी मदत केली आहे. ते सांगतील आता त्यांच्या कामामध्ये परत. या ठिकाणी फाउंडेशन, I I T फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी क्लासेस चालू केले आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी ज्यांना मदत केली ते I I T झालेले वीस एक विद्यार्थी तर आहेत, पण त्याच्यातला एक विद्यार्थी हा I A S झाला हे या ठिकाणी सांगण्याची गरज आहे. आणि त्यामुळे त्यांचा विविध क्षेत्रातला वावर आहे. कनिष्ठ अभियंता म्हणून जरी त्यांनी नोकरी केली असली तरी परिस्थिती अशी होती की सचिव, मुख्य अभियंता हे सगळे त्यांचा सल्ला घ्यायचे, त्यांच्याशी सल्लामसलत करायचे. मुंडे साहेब उपमुख्यमंत्री होते, गडकरी साहेब त्या ठिकाणी बांधकाम मंत्री होते आणि त्या काळामध्ये मुंडे साहेब आणि गडकरी साहेब एका कनिष्ठ अभियंत्याशी चर्चा करतायत हे महाराष्ट्रातलं एक दुर्मिळ उदाहरण असेल आणि ते म्हणजे प्रवीणजी सरदेशमुख आहे. प्रवीणजीचा म्हणजे इतका अनौपचारिक सगळ्याशी संबंध की आपण सांगायच्या पलीकडे आहे. बनसोडे साहेब एकदा सांगायचं म्हणलं तर गडकरी साहेब बांधकाम मंत्री म्हणून ज्यावेळेस औरंगाबादला आले तर त्यावेळेस सगळे सेक्रेटरी, एस ई, सी हे सगळे बाकीचे सोबत असतील, विवेकजी या ठिकाणी आहेत. साहेब म्हणले मला थोडासा माझ्यासाठी क्वालिटी टाइम काढायचा जरा, आणि गडकरी साहेब मिनिस्टर असताना चल प्रवीण पिक्चरला जायचे म्हणून घेऊन जाणार आहे ते प्रवीणजी सरदेशमुखांना. आणि त्याच्यामुळे तो माणूस काय आहे हे खऱ्या अर्थानं इतरच्या ज्यांना ज्यांना सहवास आला त्यांना सगळ्याला माहिती आहे. प्रवीणजीचा आमचा राजकारणी लोकांसाठी तर म्हणजे त्यांचा सहवास म्हणजे पर्वणीचा आहे. म्हणजे आम्ही राजकारणात एवढे वर्ष काम करतोय, पण राजकारणामधल्या कुठल्याही विषयाचं विश्लेषण करायची हातोटी असेल म्हणजे राजकीय नेत्याला जे जमणार नाही त्या सगळ्या गोष्टी त्याच्यातले सगळे बारकावे आम्हाला सांगण्याचं काम माननीय प्रवीणजी करतात आणि त्यामुळे मुरलेल्या राजकीय नेत्याच्या पुढे माननीय प्रवीणजीचं काम आहे. कधी कधी आमच्यात वादही असतील, म्हणजे राजकारणामध्ये आमचे बरेच आम्ही आता भाजपमध्ये काम करायला लोक आहेत, त्यांचा वाद मिटवण्याचं काम माननीय प्रवीणजी केलंय. अभिमन्यू पवार साहेब या ठिकाणी आहेत, ते या सगळ्या गोष्टीचा साक्षीदार आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा अतिशय आम्हाला सगळ्या गोष्टीत मदत होती आहे. ह्याच्याबरोबरच प्रवीणजीचं दुसरं उदाहरण म्हणजे माननीय मुंडे साहेब आणि माननीय गडकरी साहेबांचा जर कॉमन मित्र कुणी असेल महाराष्ट्रात तर एक प्रवीणजी सरदेशमुख असतील. म्हणजे मी अनेक वेळेस पाहिलंय की अनेक गोष्टी मोकळेपणाने मुंडे साहेबांना बोलता नाही आल्या तर ते कुठं बोलायचे तरी प्रवीणजीच्या समोर बोलायचे. आणि अनेक वेळेस त्यांना सोबत घेऊन खांद्यावर हात टाकून आम्ही बाकीचे सगळे राजकीय लोक असले तरी त्यांच्याशी पंधरा पंधरा वीस वीस मिनिट अर्धा अर्धा तास मुंडे साहेब बोलत, त्यांच्याशी अनेक विषयावरती हे असं झालं. अनेक आता काही सांगण्यासारख्या गोष्टी नाही आहेत, पण पक्षांतर्गत काही विषय असतील तर माननीय मुंडे साहेब अतिशय मोकळेपणाने बोलत होते. प्रवीणजीचा दुसरा स्वभाव तो कुठल्याही निवडणुकीत राजकीय मतं किंवा आर्थिक मताचं नियोजन हाच विषय नाही. एस आर कुलकर्णी साहेब बसले तिथं, मुंडे साहेबांचे पी एस होते त्यावेळेस. पलंगेश्वर कारखाना उभा करण्यामध्ये माननीय प्रवीणजीचा खूप मोठा वाटा आहे आणि त्याच्या माध्यमातून पहिल्यांदा सा-, खाजगी साखर कारखाना उभा करण्यात जी काही साहेबांना खारुताईची मदत करता आली ते प्रवीणजीच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. म्हणजे खूप अनेक अशा गोष्टी सांगता येतील. मला आठवतंय, प्रास्ताविक लांबायला लागलं माझ्या लक्षात आहे, पण मला आठवतंय माननीय गडकरी साहेब राष्ट्रीय अध्यक्ष झाले आणि त्यांना भेटायला मी आणि प्रवीणजी आम्ही मुंबईच्या घरी गेलो आणि घरी गेल्यावर त्यावेळेस गडकरी साहेबांनी प्रवीणजीला सांगितलं, काय इथं गु-, नोकरी करत बसलास, काय गुत्तेदारी करत बसलास, चल म्हणले आखाती देशामधले सगळे गुत्तेदारीची कामं तुला देतो, काय वाटेल तितका पैसा कमव, तू चल माझ्यासोबत म्हणून सांगितलं. पण त्यावेळेस प्रवीणजींनी सांगितलं की साहेब इथं माई आपल्या लोकात आहे, पैसा कमवणं हे माझ्या रक्तात नाही आहे आणि आपल्या सगळ्याचा सहवास राहावा म्हणून मी या ठिकाणी थांबणार आहे आणि मला पैसे कमवण्याची हौस नाही, हे सांगणार सुद्धा प्रवीण सर देशमुख आहे. म्हणजे खूप सांगता येण्यासारखं खूप आहे, म्हणजे, अं, कल्पनाच करणार नाही. मुंडे साहेब असतील, गडकरी साहेब असतील, विमलताई मुंदडांची निवडणूक असेल, म्हणजे अशी वेळ होती एक काळ की सांगू का नको प्रवीणजी पण सांगतो, मुंडे साहेब आणि विमलताईमध्ये काही काळासाठी मतभेद झाले मधल्या काळात आणि त्याही काळात विमलताईंना आधार किंवा विमलताईंना एखादी गोष्ट मुंडे साहेबांपर्यंत पोहोचवायची असेल तर विमलताई मुंदडा, मुंदडा इथं यायच्या, प्रवीणजीकडे सांगायचे आणि प्रवीणजी त्यांना त्या मुंडे साहेबांना ज्या भाषेत सांगायचे त्या साहेब भाषेत सांगायचं काम प्रवीणजी करत होते. म्हणजे असं एक नाही अनेक श्रीकांत जोशी त्यांचे मित्र आहेत, त्यांच्या निवडणुकीत सगळं नियोजन लावणं असेल, त्यांना निवडून आणण्यापर्यंत सगळं काम असेल ते प्रवीणजींनी केलं. हरिभाऊ बागडेंच्या बाबतीत म्हणजे अतिशय घनिष्ठ संबंध सगळ्याचे, म्हणजे असं एक उदाहरण देता येणार नाही. इथं संभाजीराव पाटील असते तर ते आहेत, अभिमन्यू पवार सांगतील, बनसोडे साहेबांचे त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत, म्हणजे ते काही आमदार नव्हते, मंत्री नव्हते तेव्हापासूनचे संबंध आहेत आणि त्याच्यामुळं हे खूप आपल्याला सांगता येतील विषय. फक्त एक आता किस्सा सांगतो आणि थांबतो. मागं त्यांच्या वास्तुशास्त्राच्या बाबतीमध्ये अनेक लोकांना ते फायदा झाला किंवा बरेच आता म्हणजे मी तर त्याचा खूप जवळचा अनुभव घेतला त्यांच्या ज्ञानाचा. मागं गड गडकरी साहेबांचा एक इच्छित म्हणजे किस्सा सांगू इच्छितो. गडकरी साहेबांना मध्ये थोडंसं शुगरचा त्रास व्हायला लागला होता आणि सारखं गडकरी साहेब चक्कर येऊन दोन तीनदा भोवळ येऊन पडले. वैद्यकशास्त्र असेल साहेब, मेडिकलचं काय जे काय असेल ते असेल, पण प्रवीणजीला वाटलं की नाही काहीतरी ह्याच्यात वास्तूच्या ह्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असणार आहे आणि आपण गेलं पाहिजे. मला प्रवीणजी म्हणले की आपल्याला दिल्लीला जायचं, तू येतो का सोबत? मी म्हणलं चला साहेब तुमच्याबरोबर यायला काही अडचण नाही. गेलो, गडकरी साहेबांना तिथं सांगितलं. सांगितल्यानंतर गडकरी साहेब सहजतेनं मानणारे थोडेच आहेत, पण विवेकजी इथं आहेत, प्रवीणजीचा हट्ट गडकरी साहेब कधीच मोडू शकत नाहीत, हेही तेवढंच खरं आहे. आणि ज्यावेळेस प्रवीणजींनी हे सगळ्या गडकरी साहेबांना सांगितलं की साहेब हे करावं लागतंय ते करावं लागतंय, साहेब म्हणले ठीक आहे थांब आपण एकदा निवांत बोलू. आणि रात्री साडेबारा वाजता सगळे कामं संपल्यानंतर सगळ्याला पाय-, साहेबांनी पाठवलं आणि प्रवीणजी सोबत मी, प्रवीणजी, आणखीन एक दोघं जण होते आमदार, त्या सगळ्यांच्या सोबत रात्री साडेबारा वाजता घराला फेरफटका मारला पूर्ण त्या चा-, चार पाच एकरच्या घरामध्ये.
आणि मग त्यांनी प्रवीणजीने सांगितलं की हे दुरुस्ती करायची आहे, ते करायचे, ते करायचे. ते म्हणले ठीक आहे, तू सांगून निघून जाशील असं नाही आहे, तू सांगायलास तर पूर्ण तूच करायचे. आणि तीन महिने म्हणजे तीन महिन्यात सारखं म्हणजे ते पूर्ण दुरुस्त्या होईपर्यंत प्रवीणजी आणि आम्ही दिल्लीला जात होतो. आणि ते सगळं पूर्ण झाल्यानंतर आज आनंदानं सांगावं वाटतंय की गडकरी साहेबाला त्याच्यानंतर शुगरचा त्रास झालेला नाही आहे. ठीक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये टॉयलेट काही ठिकाणचं बदलायचं होतं, त्यांच्या किचनचा दरवाजा आहे तो चेंज करायचा होता, म्हणजे त्यांची बैठक व्यवस्था होती ती थोडीशी व्यवस्थित नव्हती. म्हणजे सगळ्या गोष्टी गडकरी साहेब आधी मान्यच करत नव्हते, पण त्यांनी केलं आणि तीन महिने सारखं जाऊन आम्ही पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर गडकरी साहेबाला हा त्रास नाही झाला. असू शकतं म्हणजे आता वैद्यकशास्त्राचा विषय काय असेल ते असेल, पण त्याच्यामधला कार्यकर्ता म्हणून किंवा जवळचा हे म्हणून त्यांना जे वाटलं भावनिक बंध ते पूर्ण करण्यासाठी दिल्लीपर्यंत गेले. असंच माननीय शिवराज पाटील साहेबांचा विषय वास्तुशास्त्राच्या बाबतीत शिवराज पाटील साहेबांनी अनुभव घेतला, त्यांना बोलवून घेतलं. बादशाह पटेल साहेब आहेत, आज रमेश अप्पा नाही आहेत, म्हणजे ह्या सगळ्याला काही ना काही त्या विषयातनं अनुभव आलाय. पवार साहेब आपणही नवीन घर बांधलाय आणि त्याच्यामुळं अतिशय प्रवीणजीच्या बाबतीमध्ये जेवढं सांगेल तेवढं कमी आहे. मी फार काही या ठिकाणी सांगणार नाही, पण माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की एवढा मोठा माणूस किंवा आपल्या सगळ्यांचा मित्र आपल्या दृष्टीने मोठा नाही आहे, पण या सगळ्या क्षेत्रामध्ये चंदू बिराजदार समोर बसलेत, वास्तुशास्त्राचा नमुना आहे आणि नगरसेवक म्हणून निवडून आले आणि त्याच्या घरात काही बदल झाले लगेच महापौर झाले, म्हणजे कारण काही असेल पण हे त्यांनी मान्य करतील. म्हणजे <laughs> तर अशा अनेक विषय आहेत की माननीय प्रवीणजीच्या माध्यमातून अनेक लोकांना त्याचा फायदा झालाय. <laughs> त्याचं नशीबच चांगलं, आता काही अर्थ नाही. <laughs> तर माननीय प्रवीणजीच्या माध्यमातून अनेक लोकांना मदत झाली. असा आपल्या सर्वांचा एक मित्र जवळचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्निकल युनिव्हर्सिटीवरच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलवरती मेंबर म्हणून निवड झाली आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की या सगळ्या गोष्टीचा आपल्या लातूरसाठी काय फायदा करून घेतात त्यासाठी आपण रात्रंदिवस त्यांच्या संपर्कात राहू. या सत्काराच्या कार्यक्रमाला या ठिकाणी नेते आलेत, त्यांचे काही अनुभव असतील तर त्यांनी सांगायला काही हरकत नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझं प्रास्ताविक लांबलेलं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.